हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आता सकाळच्या 10 वाजलेले आहेत आणि आमच्या इकडं तुम्हाला सांगतो, सकाळ सकाळ पोरींचा एवढा गोंधळ असते ना, रोज काय ना काय शॉपिंग असते, रोज काय ना. चला तुम्हाला दाखवतो. आता इतका गर्दी केली ना, या माणसाला का नाही उमजूच देत नाहीत का बोलूच देत नाही, नुसतं शॉपिंग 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 असते चालू. हे बघा, बघा कशी गर्दी केली सगळ्यांनी.
सिल्क आहे, सिल्क पाटत नाही, सिल्क पॅन्ट असलं पाटत नाही ते.
हाय.
500ला म्हणाले ती.
काय विरतायचा कॉल चालू इकडं.
हा.
कमी करून द्या. तीन ऑर्डर गेल्यावर आम्ही येतो.
500ला जोडी द्या.
600 रुपये द्या नाना तो.
नाही नाही, पाचशे जोडी म्हणला होता बरोबर. काढा ते पण. ते की कावड कोणतं
छान आहे, मऊ मऊ.
नाही का?
कोणतं पाहिजे काढा.
आमच्या बाचीचा आतापर्यंत काय किती शॉपिंग आहे, किती शॉपिंग आहे?
तिसरी तिसरी काय?
तिसरी शॉपिंग आहे, तिसरी. माने लो नकोस तो.
हा, हो दीदी.
नाही, घेतले. हा, ठीक आहे.
आधी नाही येणार आहे का?
तुम्ही सांगत नाही 600ला दोन.
काय घ्यायला लागले करा लागला.
500ला दोन म्हणते.
रेणुका माता
आणलंय अजून ते आता मागवलेलं यायला लागले.
हा, सेम असलाच कलर घेऊ कॉलरचा.
दरगाई घे ना, नको आई दुकानचं पैसे दे म्हणावं असं.
असं दाखव काका, असा कलर मधून नाही का?
जास्त कलर नाही ना तिथे. ते दिलं त्यामुळे जास्त कलर. हे देऊ का?
आणि घेतली मग हे ना,
हे बघ, हे दे.
हे वेगळा कलर आहे. हे मग ते सेम होत आहे. ते रेड बघितला, रेड बघू.
किती पण शॉपिंग करा, ह्या पोरीचं अजिबात पोट भरत नाही.
हे लाल दाखव का? ह्याच्यामध्ये कलर नाही का दुसरा अजून?
आहे का बघितलं कशी करते,
घे जे कलर आहे, हे कलर एवढे बघ, हे कलर आहे,
चांगला आहे का?
लाल ना
एवढे कलर आहे.
तुझी दे बाहेर हातात.
किती ढिगार काढायला लावलाय बघा.
सेम सेम झालं, सेम होतं.
काय हाय देते का शेम घालायला?
काळा माझ्या आवडीचा आहे. आणि काळा घे म्हणून झालं का
घेतलाय.
हा कितीला?
काळा कलर? 600ला दोन.
हे बघ,
कलर कलर म्हणजे 500ला दोन, 250ला.
आम्हाला
ठीक आहे, असा कलर बघ.
बघ एवढा कलर बघ.
माझ्याकडे नाही ते. कावेरी पाठवा.
हे राहू दे. हे बघ, छान आहे ना? हा, गुलाबीच आहे.
गुलाबीच आहे.
किती गुलाबी बघ की, असा किती
ठीक आहे.
नंबर चांगला आहे.
वरचा आहे ना काका?
हा?
काका, हे मम्मी चॉकलेट एक काढ, एक्सेल नाही मोठं ते एक्सेल.
हे बघ, लावून बघ अंगाला कसं बसते ते बघ. उलट भारी आहे, मस्त आहे ते.
ही कलर घे, चांगला कलर आहे.
काय ते अंग
हे असलं काय घालते?
आपल्या पोरांचं बरं असतं की नाही, असलं काय झंझट नसते यांचं.
अरे असलं चालतंय का काय घालत?
बघा अर्धा तास झाले, एक झालं की एक झालं की एक झालं एक चालू असतं.
सिटीमध्ये असं चालते. हो, सिटीमध्ये असं कुठं आम्हाला पण माहित.
कलर कलर आहे तसला घेते का? गोल घेरा तिने घालते का?
हा, बस नाही
ही घे की.
लय गंमत असते बाकी.
अगं अशामध्ये
आणि एक आहे,
बरोबर कसं.
दोन असलं कलर आहे इथं बघा.
घे त्याला बोरे.
हा, ही घे, ही घे, ही घे.
हे म्हणताय ना, दाखवा उघडून, नाही तर आज बारका नाही.
काय
कलर छान आहे ना हे?
आले मला.
आता आम्हाला काय कळतंय मामाला. चालू दे यांची शॉपिंग चालते, चला आपले आपले कामं बघू आपण. लहानपणी हे असला टायर घेऊन काय आपण खेळायचो, आज ते टायर घेऊन रानात चालू आहे. आता घरी तर बघताय कसं चालू असतं पोरींचं, आपले आपले कामं करायचे रानात. चला चालत चालत आता रस्त्यानं आता माल रानावर आलेलो आहे.
तूर बघितला इकडं, तूर जरा काय झाले सुकायला लागली आणि त्याला आता फुलं लागले ते. काय हे आहे ना, पावसावर एवढी तूर आलेली आहे पावसावर. काय टायर एक हातात घेतलाय, लय मजा वाटायला लागली. टायर कशाला आणला ते पण सांगतो. काय चला आपण तवर आता काळ्या रानात जाऊया. चला आता आलोय मी काळ्या रानात आणि काळ्या रानात ह्या टायराचं काय काम आहे माहिती आहे का? ही मकवान आहे का मकवान, ही मकवान काय करायचं आता पिटवून द्यायचं, म्हणजे जमीन गरम होते आणि जरा थोडं त्याला खत पाणी पण मिळतंय आणि परत काय करता येते, रोटर मारता येते. आता वरच्या वर का नाही पावसाचं काय गणित माहीत नाही हो का, ढग येतंय जातंय, ऊन येतंय, कसलं उकडायला लागलंय, शिरवळ पडतंय. बघू आता अर्ध्या तासात का नाही काय करतंय, आई जरा थोडं मदत करते. मकवान आहे का नाही एवढं पेटवून घेतो, म्हणजे रान जरा थोडं स्वच्छ होते. चला आता हे करून घेतो. तेवढ्या अडचणीत काय करायला लागली तू? हा ते काय करते लाकडाचं? बघा हे मकवानचं किती पडले बघा पाला, हे सगळं का नाही पेटवून देतो. हे सगळं वरचं ऊन एक तावायला लागलेले. ते लाकडानं काय कर, मकवान जरा ढिलं कर, आम्ही थोडं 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 टायराचं का नाही सोडून त्याला पेटवून टाकू. लई चागाळ झाले. हे बघा एवढं मकवान आता गोळा केलंय, 2 मिनिटात ह्याचा आता स्वाहा करून टाकूया आपण. जरा 5 मिनिट थांबावं म्हणलं चिचा खाली. फाटं बघा इथं किती खाली आले तर, हो का, आहे का हाताला चिचा येते त्या, पण आंबट चिचा आहे त्याला. इथं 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 बघा केवढं मोठं मोठं आकडा आहे का, आहे का पिकलेल्या चिचाचं आम्ही लहानपणी दुधात टाकून पिकलेल्या चिचा खाय, मस्त वाटतंय. झालं बघा 2 मिनिटात स्वाहा झाला केंबाळचा. कसा धूर यायला लागला बघा. एक गोष्ट लक्षात ठेवा, केंबाळ जाळताना काय एकत्रित करायचं आणि मग जाळायचं. काय करा, आणि केंबाळ उचलताना पण का नाही असं एक हातात लाकूड घ्यायचं, इचू काट्याचं का नाही सेफ्टी गरजेची असते. आता चला एवढं इकडचं झालंय, आता इकडचं जरा गोळा करतो आणि त्याला पण स्वाहा करून टाकतो. आता जेवणाचा टाईम झाला आहे, 1:30 वाजले त्या, पण अजून काय आई तिकडून आली नाही. सगळं मकवान झाले आता, त्याचा मकवान सगळं जाळून झालेलं आहे. आता शिरवळ पण पडायला लागले त्याला. चला आता बघू कधी घरी निघतोय. चला आता घराकडं पिशवी घेतली, आता रानातलं काम झालेलं आहे. आई येते आता पाठीमागनं हळूहळू, मी जातो हळूहळू पुढं. ऊन केवढं तावलंय बघा, उन्हाळ्यात पण एवढं ऊन कधी नव्हतं, पण आता थंडीच्या ह्याच्यातच ऊन यायला लागलं. आली आई पण भूक लागली, 1:30 वाजून गेले ते आता. 1:30चा टायमिंग असते माझा जेवणाचा. चला आता जास्त तर एक 20 मिनिट तर लागेल.
बिना पाण्याची कशी बघा तूर वाळत चाललेली, पांढरं पांढरं पानं पडायला लागले ती. आता छोटे छोटे ह्याला फुलं येते ती, बारकी बारकी फुलं येते. थांबा दाखवतो कुठं फुलं येते. एवढं ऊन ताक, ऊनच लय आहे बाबा, ऊनच लय आहे. दम लागायला लागला मला बोलून बोलून. हे बघा दिसतंय का? थांब गेला का? हे बघा फुलं दिसते का फुलं? मला उन्हानं काय दिसेना, तुम्हाला दिसत असेल. हालायच लागले एक झाड. हे बघा फुलं लागले ते. ऊन एवढं आहे की मला काय सुद्धा स्क्रीन दिसत नाही, तुम्हाला दाखवतो. हे बघा अशी फुलं यायला लागली बघा. आता ह्या फुलानंतर काय येते? तूर, शेंगा लागते त्या. हाडकं लय रानपाक. एखादा पाऊस पडला, आता कुठला पाऊस पडायला, रिकामी रिकामी झाले आकाश. आणि हे शेत पण आकाशच आहे आमच्या. कुसळं केवढे येते बघा इथं. आता काय तुम्हाला काय कुसळं माहित नाही ते का काय? <laughs> हसायचंच आहे आता, सगळ्याला कुसळं माहित आहे. एकदा काय झालं माहित आहे का, एक सिटीतला आमचा पाहुणा आला. आता त्याला म्हणलं चला संध्याकाळची वेळ होते, जेवण बिवण केलं, चला म्हणलं तुम्हाला शेत दाखवून आणतो. सिटीतला लय सिटीतला होता जरा प्रॉपर. आला आणि मला म्हणला हे कोणचं पीक आहे? <laughs> मी म्हणलं हे कुसळ पीक आहे. <laughs> इतकं हसत होतं ना, अजून पण मला हसायला यायला आहे. म्हणजे सिटीतल्या बऱ्याच लोकांना का नाही एक कुसळं काय असते ती माहीत नाही. कुसळं म्हणजे अजून तुम्हाला सांगतो बघा, पात्र्याची भाजी, काय चिगळाची भाजी, काय काय जणाला चिगळाची भाजी पण माहीत नसते. चला आता जाऊया, शेजारच्यांच्या सगळ्यांच्या मका भरायच्या चालू आहे त्या. चला आता ऊन लई यायला लागले. आईनं बघा कसं डोक्यावर घेतले अजून कंस. आमची बेसरे गँग आलेले. ओय हॅलो, झालं का जेवण? Bye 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 bye. <laughs> रानातून घराकडे जाताना किती सुंदर अशी डाळिंबीची बाग आहे बघा. चला दरवेळेस मी रानात नाही येताना ही टोळ नाका सापडत आहे आमचा.
होय रे बाबा, कुठं उतरला?
हा बॉल पिंटे, रेल्वेवाले पिंटे आमचे, काकू आहे आमची.
एवढी गावली कंचा.
रेल्वेचे पेन्शन आहे किती 30,000 तर पेन्शन आहे, म्हणून आपलं दुपारचा आरामात बसते. झाले तुमचे जेवण, आता आम्ही आलोय दोमून बाबा, जेवतो आता. चला आता घरी आलेलो आहे, मस्त फ्रेश झालो आणि आता 2:30 वाजले, एक तास आज उशिरा जेवतोय. जेवण घेऊन जाणार होतो रानात, पण जाऊ द्या म्हणलं एवढं एवढं काम आहे त्याच्यासाठी कुठं रानात जाऊ. चला आता आई वाटते आपण जेवायचं आणि मस्त जरा थोडा आराम करायचा. कामुळे ताई हे जर काय नाही, दुपारच्या 2-2:30 वाजल्या तरी चहा लागते हिला. हो पातेलं घेऊन चहा करायला लागले, सारखं चहा सारखं चहावर असते याचं. चला जरा जेवतो.
चला, आता दुपारच्या 4 वाजत आलेले आहेत आणि किचनमधनं जर कुकरचा आवाज आलाय, बघू कांबळेताई काय करत आहेत. कांबळेताई, आज काय आहे?
आज सांबर भात भेंडी.
सांबर भात, भातावर लय असते हो.
सांबर भात टाकलाय.
कडे कडे वाट बघायला लागली आता त्याचा, करपाय लागलं.
करपलं ते.
ओके, भेंडी, सांबर भात,
सांबर भात भेंडी.
चपाती भाकर.
भेंडी, चपाती, भाकर. चला चालू द्या तुमचं, आम्ही तोपर्यंत जरा TV बघतो बातमी. ओके.
ठेवली का?
आई बघा कशी मका सोलत बसली.
अरे अरे पडेल.
ते पळ्या आता तसल्या मिळत नाही ते का ना पहिले.
मका सोलायची.
आता आता काही मशनीत आता अशी पोती भरून ठेवले ते, आता थोडी आणलेले रानातनं, मग अशी बघितलंच असेल तुम्ही.
मिळते
हे असं पळीनं सोलायचं. आता आई पळ्या दाखवते.
लोखंडात.
लोखंडाचे जुन्यातले येते बघा हे. आता असलं जास्त नाही कोण करत आता कुठलं. चला, आता संध्याकाळच्या 6 वाजत आलेले आहेत आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, thank you, Jai Maharashtra.